तुमचा विश्वास हीच माझी जबाबदारी. भाजपाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर आशिष आसरोबा डक, जिल्हा परिषद सर्कल देऊळगाव गात. नऊ फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार एक लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलूत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून या अनुषंगाने सोमवार एकोणीस जानेवारी रोजी सेलू तहसील कार्यालयात निवडणूक विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील तसेच क्षेत्रीय अधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीत निवडणूक प्रक्रिया निर्भय आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासकीय स्तरावर सुरू असलेल्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शोभादेवी जाधव आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांनी मार्गदर्शन केले. निवडणूक कामात नेमून दिलेल्या जबाबदाऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय करू नये, अशा सूचना शोभादेवी जाधव यांनी यावेळी बोलताना दिल्या. तसेच मतदान केंद्रावरील सोयीसुविधा आणि कायदा व सुव्यवस्थेबाबत डॉक्टर शिवाजी मगर यांनी सविस्तर माहिती दिली. सेलू तालुक्यात जिल्हा परिषद पाच आणि पंचायत समितीच्या दहा जागांसाठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी एकूण एकशे तीस मतदान केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत. या केंद्रावरील कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी दहा मुख्य क्षेत्रीय अधिकारी, तीन अतिरिक्त अशा एकूण तेरा क्षेत्रीय अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक क्षेत्रीय अधिकाऱ्याकडे त्यांच्या कार्यक्षेत्रातील मतदान केंद्राची महत्त्वाची जबाबदारी सोपविण्यात आली असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी हे अधिकारी समन्वयक म्हणून काम पाहणार आहेत. दरम्यान निवडणूक प्रक्रियेसाठी नियुक्त मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पहिले प्रशिक्षण चोवीस जानेवारी तर दुसरे प्रशिक्षण तीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शिवाजी मगर यांनी दिली आहे.
दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.